महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा व सर्व शाखीय तैलिक समाज संघटना चांदूर रेल्वेतर्फे श्री संताजी जगनाडे महाराज यांची चांदूर रेल्वे शहरामध्ये भव्य रथयात्रा व दर्शन सोहळ्याचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. यावेळी चांदूर शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशे, दिंडी, पालखी सोहळा करून रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. नगर परिषद अध्यक्ष निलेश सूर्यवंशी यांनी जुना बस स्टँडमध्ये श्री संताजी महाराज यांचे पूजन करून दर्शन घेतले. संपूर्ण शहरामध्ये ही रथयात्रा फिरवण्यात आली. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभातर्फे तेली समाज जोडो अभियान अंतर्गत श्री संताजी महाराज यांचे जन्मस्थळ सदुकडेजी पुणे येथून जयंती दिनी निघालेली श्री संताजी महाराजांची रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्र फिरून चांदूर रेल्वेमध्ये ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. रथयात्रेचा समारोप प्रशांत शिरभाते यांच्या घरी करण्यात आला. यावेळी वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभेचे अध्यक्ष रामदास तडस, उपाध्यक्ष हिरालाल चौधरी, कार्याध्यक्ष गजानन शेलार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या फोटोचे पूजन व हारार्पण करण्यात आले. सदर समाज जोडो अभियानामध्ये ओबीसी समाज कसा जागृत होईल, ओबीसी समाजावर होत असलेला अन्याय वेगवेगळ्या मार्गाने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल, त्याकरिता समाजाचं ओबीसी तेली समाज नेतृत्व करेल. आरक्षणाबाबतीत काय करता येईल याची भूमिका मांडली. आपण जातीपातीचे राजकारण विसरून आपले गेलेले आरक्षण कसे परत मिळवता येईल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावे, असे प्रतिपादन महासचिव भूषण कर्डिले यांनी व्यक्त केले. नगर परिषद उपाध्यक्ष देवानंद खुणे, नगरसेविका कल्पना लांजेवार, नरेंद्र चौधरी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी चांदूर रेल्वेमधील प्रशांत शिरभाते, पप्पू गुल्हाणे, केशव वंजारी, डॉक्टर क्रांतिसागर ढोले, राजू हजारे, बंडू आंबटकर, सचिन लांजेवार, चेतन भोले, दिलीप गुल्हाणे, धनश्री श्रीराव, संजय आजमिरे, राजेश टिवरे आदी यावेळी उपस्थित होते.
प्रांतिक तैलिक समाजाच्या या समाज जोडो अभियान आणि ओबीसी जागर यात्रेच्या निमित्तानं आठ डिसेंबरला संत जगनाडे महाराज जयंतीनिमित्त संत जगनाडे महाराजांचं जन्मगाव हे चाकण इथून ही रथयात्रा निघाली. या रथयात्रेचं नेतृत्व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाजाचे महासचिव प्राचार्य भूषण कर्डिले, कोषाध्यक्ष गजूनाना शेलार, नरेंद्रजी चौधरी आणि सर्व समाज बांधवांनी हे नेतृत्व करत असताना प्रत्येक गावात जाऊन या संघटनेच्या माध्यमातून ओबीसीला कसा न्याय मिळावा या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केला आहे. ही रथयात्रा दोन हजार गावातून जाणार आहे. जवळजवळ बाराशे गावं या रथयात्रेच्या माध्यमातून झाली आहे. या ठिकाणी हे रथयात्रा सुरुवात झाली त्यावेळेस समाज बांधव आणि इतर ओबीसी समाजाने अत्यंत चांगला प्रतिसाद याला दिला आणि हा प्रतिसाद देत असताना हा समाज, तेली समाज हा देशात बारा टक्के आहे. तो बारा टक्के समाज एकत्रित करून ओबीसीला न्याय मिळवून देण्याकरता ओबीसी जागर यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. या चांदूर रेल्वेमध्ये ही यात्रा आल्यानंतर या भागातील लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी या जागर यात्रेचा आणि समाज जोडो यात्रेचा सुरुवात झाली. त्या ठिकाणी त्यांचं भाषणसुद्धा झाली आणि ओबीसीचं महत्त्वसुद्धा त्यांच्या भाषणातून आपल्याला स्पष्ट सांगता आलं. या ठिकाणी मी या जागर यात्रेच्या माध्यमातून आणि समाज जोडो यात्रेच्या माध्यमातून जे समाजात वेगवेगळ्या जाती आहे, पोट जाती आहे, त्याला एकत्रित आणून हा संघर्ष करून ओबीसीला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.